मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग अठरा. जैसे कोई सुबह जुड़ी हो हसीन शाम के साथ. सोमवार दुपारीच मुंबईत थडकलेली श्वेता आणि अभि तिच्या मागावर संध्याकाळपर्यंत पोहोचलाच. भाभी, हम दोनों आ गए, अब शादी का कोई टेन्शन नहीं, we will manage everything, अशी गर्जना करत लग्नाच्या व्यवस्थेची सूत्रे हातात घेणारे दोघेजण. अन साडेसहा वाजता काम संपवण्याच्या गडबडीत असलेली मेघा दचकलीच अचानक दोघांना समोर पाहून. तुम्ही दोघे वेन्सडेला येणार होता ना? का कामाचे दोन दिवस वाया घालवत आहात? काळजीने दोघांकडे पाहत होती. अरे भाभी, काम को मारो गोली, हमारे भाईजान और भाभी जी की शादी है. समोरच्या डेस्कवर तबला वाजवत घोषणा करणारा अभि. भाभी, भाई कहाँ है? आपको यहाँ अकेले छोड़कर कहाँ घूम रहे हैं? जवळच्या खुर्चीवर बसत श्वेताने तिच्या खांद्यावर हात टाकला. टेक्नोसिस मीटिंग, अजून काय? तिचंही काहीसं नाराजीतच उत्तर. सकाळचा पंधरा मिनिटांचा कॉन्फरन्स कॉल सोडला तर आज बोलणं झालं नव्हतंच. ना मेसेज, फक्त तिकडून निघताना घाईत केलेला एकमेव मेसेज फ्लाईटमध्ये बसल्याचा. अब टेक्नोसिस आपसे भी ज़्यादा इम्पॉर्टंट हो गया? Not fair भाभीजी. अभिने भाई विरुद्ध बोलत हिचा राग वाढवण्याचा प्रयत्न केलाच. अभिजी, ही मीटिंग खूप महत्त्वाची होती. बँगलोरहून निघाले आहेत ते, रात्री आठपर्यंत पोहोचतील. लगेच त्याची बाजू सावरून घेतलीच तिने. हाय, क्या प्यार है, देखा अभी भाई भाग भाग के वापस आ रहे हैं भाभी की याद में. श्वेताचं डोळे मिचकावत बोलणं. मेघाने मान खाली घालत गालावरचं गोड हसू हातामागे लपवलं. हाय, ये अदा पे ही भाई फिदा, ये फोटो तो भाई को भेजनी ही पडेगी. तिचा लाजताना फोटो काढत अभिने राजीवकडे फॉरवर्ड केलाच, ती नको नको म्हणत असतानाही. अन इथून सुरुवातच झाली थट्टेच्या सत्राला. एकदा अभि अन एकदा श्वेता. अशी संधी पुन्हा मिळणार नाही. मेघा दोघांच्या तावडीत सापडलेली. अरे हे का लवकर आले? लग्नाची कामं झाली असती. हे दोघे आता आठवडाभर त्रास देणार आहेत.
अन झालंही तसंच. हो, पण त्रास चिडवाचिडवीचा नाही, अभि श्वेताच्या भांडणाचा. कोण काय काम करणार इथून भांडणाला सुरुवात. हिचे मत त्याला मान्य नाही, त्याचे म्हणणे ही धुडकावतीये. इतर वेळी गळ्यात गळे घालणारे हे लव्ह बर्ड्स अचानक एकमेकांना चोचीने वार करू लागलेले. डेकोरेशन अन रिच्युअल डिपार्टमेंट माझं आहे, तू फूड आणि गेस्ट डिपार्टमेंट सांभाळ, हे अभिला बजावूनही श्वेताच्या कामात त्याची लुडबुड होतीच अन त्याच्या कामावर हिची शेरेबाजी. अन दरवेळी तक्रारीचा फोन मेघाला. भाभी बघा ना, अभि मला त्रास देतोय. भाभी मैंने कुछ नहीं किया, श्वेता ठीक से काम नहीं कर रही. दोन्हीकडून मेघा कोंडीत. श्वेता लाडाची बहीण अन अभिमन्यू जावई. बोलावे कुणाला अन बाजू कुणाची घ्यावी? न राहवून तिने तक्रारी राजीव साहेबांकडे पाठवल्या. ते निवांत, जस्ट इग्नोर देम, मेसेज पाठवून मोकळे. अन हिने कपाळाला हात मारला. जिया, आपल्या मम्मा डॅडचं लग्न आहे, मेहंदीच्या दिवशी पण आपण सुट्टी घेतली पाहिजे. आर्याचं गंभीरपणे बोलणं. सोमवार सकाळी डब्बा खात जियाला सुट्टी घेण्यासाठी तयार करणारी आर्या. कालपासून डोक्यात घोळणारा प्लॅन. लग्न आहे मग तीन दिवस सुट्टी हवीच आणि त्याआधी जियाला पटवावे लागेल, हा विचार मनात पक्का करूनच आज आर्या शाळेत पोहोचलेली. बट मम्मा नाही म्हणाली ना, मेहंदी दुपारी काढू शकतो स्कूलमधून घरी आल्यावर. जियानेही शांत स्वरात समजावले अन आर्याने ओठ घट्ट दाबत डोळे गोल फिरवले. अरे हिला कसं पटवू? जिया, तुला समजतच नाही, स्कूलमधून किती लेट होतो घरी जायला. बाकी सगळेजण तुझ्या आधी मेहंदी काढून घेतील, तुझ्यासाठी कोण राहणारच नाही. डोळे मोठे करत मेहंदी संपण्याच्या भीतीचं पिल्लू जियाच्या डोक्यात सोडलं अन क्षणभर घास तोंडाजवळ नेणारा हात जागीच स्थिर. विचारात हरवलेली जियाची नजर. ए आर्या, काहीही बोलू नको हां. माझी मम्मा माझ्यासाठी स्पेशल मेहंदीचा कोन ठेवणारच. तू मला टेन्शन देऊ नको ग. कितीही नाही म्हटले तरी आर्या जियाला टेन्शन देण्यात यशस्वी झाली अन परिणाम दाखल जियाची मम्माला विनवणी. प्लीज घेऊ दे ना सुट्टी, पुन्हा कधी नाही मागणार, ही एकच मेहंदीसाठी. अन बिचारी मम्मा जियाची केविलवाणी विनंती मान्य केलीच. लाडक्या राणूचं मन जपणं सध्या तरी तिच्यासाठी खूप महत्वाचं.
मान्य झालेल्या सुट्टीचा आनंद जियापेक्षा आर्याने उड्या मारून साजरा केला आणि मेघाच्या मनात शंकेची पाल. या सर्व गोड कारस्थानापाठी आर्या नामक द्वाड पिल्लाचा हात आहे. आर्या, तुला सुट्टी हवी असेल तर हातावर मेहंदी काढावी लागेल, नाहीतर तुला शाळेत जावं लागेल. मम्मानेही भुवया उडवत दिलेलं आव्हान. आपलाच डाव आपल्यावरच उलटला. आर्याला कळून चुकलेलं. माँ आखिर माँ होती है. अन आता छोटीशी का होईना मेहंदी काढून घेण्यावाचून गत्यंतर नव्हते. अकरा वर्षांची मनोकामना पूर्ण होत होती. रीमाजींच्या उत्साहाला उधाण. बहू आणि पोतीचं स्वागत करण्यास घर सज्ज होत होतं आणि हरेक कामावर मम्मीजींचं जातीने लक्ष होतं. दाराबाहेर उभा राहणारा भव्य मांडव, ते मेहरा विलाचं सुशोभीकरण, अंतर्गत सजावट ते लग्नाआधीच्या घरगुती कार्यक्रमाची व्यवस्था, घरभर त्यांची चौफेर नजर अन तोंडाने सतत सूचना, ऐसे क्या कर रहे हो, मेरे घर में बहू आने वाली है, मुझे सब परफेक्ट चाहिए. सकाळपासून रात्रीपर्यंत त्या कार्यमग्न. मॉम टेन्शन ना लो, हम है ना, रिधिमाने समजावले. तरीही मम्मीजींना चैन नाहीच. बहुतेक आता लग्न सुखरूप होऊन मेघाचा गृहप्रवेश झाला की मगच मिळणार होते त्या गोड क्षणांची आतुरतेने वाट पाहणाऱ्या मम्मीजी. आईची निराळीच लगबग. मेघा सासरी जाणार तर हा आठवडा तिच्या आवडीचे पदार्थ करून खाऊ घालण्याचा चंग. अगदी डब्यातही आवडीच्या भाज्यांची रेलचेल. सकाळचा नाश्ता ते रात्रीचं जेवण फक्त मेघाची पसंत. आई, अगं उगाच दगदग करू नको ग, मी नंतरही येत राहणार आहे, मेघाने थट्टेच्या स्वरात म्हटले अन आईच्या डोळ्यात खळकन पाणी. तुला नाही समजायचं, तुझ्या लेकी लग्न होऊन सासरी जातील ना तेव्हा समजेल. पदराला डोळे पुसत आई हळवी झाली आणि मेघा चाट. आई एका क्षणात जिया आर्याच्या लग्नापर्यंत पोहोचलेली. अगं मजा केली ग आई, बनव काय हवं ते बनव. असंही आईच्या हातचं स्पेशल लगेच नाही मिळायचं. गाल ओढत आईला घट्ट मिठी मारलीच. हो, तिकडे गेल्यावर समजेल, सगळं स्वतः करावं लागेल, मग कळेल आई किती कौतुक करायची ते. आईचं नेहमीचं ठसक्यातलं बोलणं ऐकलं आणि मेघाने हुश्य केलं. आपली आई ही अशीच हवी, कडक. ती मुळूमुळू रडणारी आई आपल्याला झेपत नाही.
ए आई, माझ्या मम्मीजी पण गोड स्वभावाच्या आहेत हां, माझे खूप लाड करतात बरं का. हिनेही अजून डिवचलेच. थट्टा करण्याचा मूड. आली मोठी मम्मीजींची लाडकी. टेचात नाक मुरडत ओठ तिरपे करत आई किचनकडे वळली अन मेघा फक्त पोट धरून हसत होती. बेडच्या मुख्य पिलोच्या समोर चौरस आकाराच्या चार छोट्या कुशन मांडून रिधिमा दूर झाली. बेडच्या कोपऱ्यातूनच आपण केलेली उत्कृष्ट मांडणी पाहून खुश. भाई आणि मेघाची रूम व्यवस्थित मांडण्याची जबाबदारी मॉमने तिच्यावर सोपवलेली. तीन दिवसांच्या ऑफिसच्या गडबडीत मेघाला मेहरा विलावर जाणे शक्य नव्हते. तिच्या अन आर्याच्या सामानाच्या बॅग्स मात्र पोहोचलेल्या. आर्किटेक्टच्या माणसांचे काम मंगळवारी संध्याकाळी संपुष्टात आले अन पुढच्या बारीकसारीक सजावटीचे काम रिधिमाने हातात घेतले. शोरूममध्ये एक एक वस्तू घेताना गोंधळलेली मेघा अजूनही नजरेसमोर होतीच. सेंटेड कॅन्डल्स कोपऱ्यातील टेबलवर मांडताना मेघाचा चेहरा आठवला अन सोबत निरागस प्रश्नही. दीदी, या कॅन्डल्स कशाला? मुंबईत लाईट्स जात नाहीत आणि जुहूसारख्या पॉश लोकॅलिटीत तर शक्यच नाही. सामानाच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेल्या कॅन्डल्स मेघाने पुन्हा शोरूमच्या रॅकवर ठेवलेल्या. मेघा डार्लिंग, लाइट स्विच का कंट्रोल अपने हाथ में होता है. किसी रात लाइट स्विच ऑफ कर इन कैंडल्स की रोशनी में थोड़ा सा रोमांटिक माहौल पति पत्नी के लिए आवश्यक होता है. मिश्किल हसणाऱ्या रिधिमाच्या अतिस्पष्ट बोलण्याने गडबडलेली मेघा तिथून दूर झालीच. दीदी, तुम्हाला जे हवं ते घ्या, मला फारसं काही समजत नाही, मी जियाकडे जाते. तिचा बावरलेला चेहरा आठवून रिधिमा या क्षणीही हसत होती. पगली है मेघा, उसे पता भी नहीं कि भाई उससे कितना प्यार करते हैं. शर्मीली मेघा, रोमांटिक भाई और उनकी प्यार की दास्तान. सभोवार नजर फिरवली. सर्व काही व्यवस्थित, मांडणी पूर्ण अन तिने खुशीत दरवाजा लॉक केलाच. अब हम इसे शनिवार शाम को खोलेंगे, दोघांसाठी सरप्राईज. राजीव, कामाचा लोड थोडा कमी कर आता. मंगळवारी रात्री उशिरा स्टडीत बसून काम करणारा राजीव अन अचानक डॅड आत आले. Yes dad, it's almost done. मी झोपतोय हाफ अन आवरमध्ये. लॅपटॉपमधून नजर वर उचलत समोर पाहिलं. डॅड खुर्चीत येऊन बसले अन त्याला जाणवले त्यांचा गप्पा करण्याचा मूड आहे. लॅपटॉप स्क्रीन खाली करत तोही खुर्चीत काहीसा रिलॅक्स होऊन बसला.
What happened dad? ते काहीच बोलत नाहीत हे पाहून यानेच विचारलं. Rajiv, I know last so many years तू सुप्रीमशिवाय कुठलाच विचार केलेला नाही. सतत काम करत राहायची सवय. बट I feel आता थोडं स्लो डाऊन कर. लग्न होतंय, फॅमिलीसाठी वेळ हवा ना. डॅडचं शांतपणे समजावणं. Yes dad. बारीकशा आठ्या त्याच्या कपाळावर. सी, तू खूप जास्त बिझी आहे, I know, but you need to find time to relax. You should have proper work life balance, समझे ना? डॅडचं काहीसं अडखळतच बोलणं. राजीवला समजेना डॅडना अचानक काय झालं. I mean take a break, घुमो फिरो, प्लॅन अ व्हेकेशन. मोघम बोलतच उठले खुर्चीवरून. हाही आश्चर्यचकित. Sure dad. भुवया ताणत मान खाली घालतच लॅपटॉप स्क्रीन ऑन केली अन स्टडी बाहेर पडणाऱ्या आनंदजींनी हुश्श केलं. ये रीमा जी भी ना मुझे कहीं भी फसा देती है. राजीवने काहीच सांगितलं नाही की लग्नानंतर कुठे फिरायला जाणार का? अरे वो उसका और मेघा का डिसिजन है. मला पाठवलं त्याच्याकडे, विचारून या. It's so awkward. अपने बेटे से कोई ऐसी बात करता है क्या? मुझे जो सजेस्ट करना था वो कर दिया. I think Rajiv is intelligent, he will understand. बाबा पूर्णतः नातेवाईकांसाठी राहण्याची व्यवस्था करण्यात गढलेले. मेहंदीच्या दिवशीपासूनच बरेचसे पाहुणे हजर असणार होते. बाबा, हॉटेल रूम्स बुक आहेत हे राजीवने समजावूनही, अरे सर्वांना लग्नघरात राहायची हौस असते. हॉटेल तसे इथून कारने पंधरा मिनिटाच्या अंतरावर. रात्री उशिरापर्यंत गप्पा टप्पा करत बसणार सर्वजण. आमच्या नातेवाईकांची सोय आम्ही इथे जवळच करतो. बाबांनी शांतपणे समजावलेले अन त्यानेही मान्य केलेलं. बाबांच्या सिनियर सिटीजन्स ग्रुपमधील मित्रमंडळी मदतीला पुढे होतीच. अरे तुझ्या लेकीचं लग्न म्हणजे आमच्याच लेकीचं. सोसायटीतील ओळखीचेच दोन बंद फ्लॅट्स उघडले गेले. एकजण नुकतेच इथून दिल्लीला शिफ्ट झालेले, तर एक कायमचं परदेशी वास्तव्य असलेले. दोन्ही फ्लॅट्स सध्या रिकामेच होते. प्रशस्त थ्री बी एच के फ्लॅट्स. बाहेरगावाहून येणाऱ्या नातेवाईकांची उत्तम सोय झालेली. बाबा निश्चिंत होते. बुधवारी दुपारी मिलिंदही मुंबईत पोहोचला. पप्पांना पाहून अर्जुन खुश अन मामा खूप वर्षांनी भेटला म्हणून आर्या. लेकाला चार वर्षांनी समोर पाहून आईबाबांच्या डोळ्यात आनंदाश्रू.
रात्री मेघा अन मधुराने घरात पाऊल ठेवले तर सोफ्यावर दादा अन बाबा लग्नाच्या व्यवस्थेचीच बोलणी करत बसलेले. चार वर्षांनी भावंड भेटत होती. कसा आहेस दादा? पुढे होऊन मेघाची हलकीशी मिठी. मी ठीक, तू कशी आहेस? चेहरा तर उजळला आहे. मिलिंदही थट्टा करत होता. गप रे दादा, ते मी आणि वहिनी आता सलोनला जाऊन आलो. तू पण आता चिडवू नकोस हा मला. लटका राग दाखवत सोफ्यावर जवळ बसलीच. आणि मग खूप वर्ष साठलेल्या गप्पा, मेघाची बडबड तो फक्त ऐकत होता. अस्वस्थपणे रूममध्ये फेऱ्या मारत हातातील फोनकडे राजीवने रागातच पाहिलं. Why is she busy? रात के बारा बजे है. दोनदा माझा फोन कट केला. I will call हा मेघाचा रिप्लाय. बट when? कुछ टाइमलाइन तो बताओ. I know आज मिलिंद आला आहे. He called me in the evening. छान गप्पा झाल्या आमच्या. बट मेघा, आपका भाई आ गया, आप तो हमें भूल ही गए. Not fair. बेडवर चढून बसला. लॅपटॉपमध्ये डोकं घालण्याचा विचार केला पण लक्ष लागेना. वैसे तो कल सुबह से हम दोनों मिले ही नहीं है. पोस्ट टेक्नोसिस टेकओव्हरचे ड्राफ्ट फायनान्शियल स्टेटमेंट्स चेक करत मेघा सव्वीसाव्या फ्लोअरवर होत्या. होल डे, कालचा पण आणि आजचा पण. फक्त लांबून बघितलं मी. पूर्ण फ्लोअर एम्प्लॉईजनी पॅक असतो. आम्ही बोलणार कसं? अँड उद्यापासून आम्ही भेटू शकत नाही. मेघाचे मॅरेज रूल्स, लग्न होईपर्यंत भेटायचं नाही. उस पे ये अभी श्वेता मुझे परेशान कर रहे हैं. भाभी not giving attention at all. Poor भाई असे टीज करतात. इडियट्स, चुपचाप मॅरेज प्रिपरेशन करा ना. भाई भाभीच्या मॅरेजची अरेंजमेंट आहे असं सांगत दोघं मस्त फिरत आहेत, एन्जॉईंग टुगेदर. अँड ज्यांचं लग्न आहे त्यांनी भेटायचं नाही. आमची रूम पण रेडी आहे, काम संपलं आहे, पण मला रिधिमा शिफ्ट करू देत नाही. लॉक केली आहे. रिधिमा म्हणाली सरप्राईज आहे, सॅटर्डेलाच उघडणार. God, everyone is torturing me. Jiya आर्याची room छान तयार झाली आहे. आर्याचं सामान पण काल अरेंज केलं. ती आलेली दुपारी, खूप खुश होती रूम बघून. Specially one wall dedicated to football players हे पाहून. जियाची आयडिया होती. आर्याला सरप्राईज. मला फोन करून सांगितलं लगेच. मेघाशी तर फोन कॉल पण नीट होत नाहीये. आम्ही बोलायला स्टार्ट करतो and someone calls her and then she is busy and I am just keep on waiting, waiting and waiting. यही मेरी लाईफ है, क्योंकि मेघा मेरी वाईफ है. स्वतःशीच हसत डोकं बेडच्या बॅकरेस्टवर आपटलंच दोनदा.
बाबांची स्पेशल कॉफी. मधुरा अन बाबा ट्रेमध्ये कप घेऊनच लिव्हिंग रूममध्ये आले. लेट नाईट गप्पांचा अड्डा. आत्या मामा रात्री नऊला पोहोचलेले. जर्मनीची मैथिलीताई म्हणजेच आत्याची मुलगी आणि अजित भाऊजी तासाभरापूर्वी, सोबत त्यांची मुलंही. युरोपमधील उन्हाळ्याची सुट्टी आणि मेघाचं लग्न अगदी छान जुळून आलेलं. सहकुटुंब लग्नाला हजर. त्या निमित्ताने नातेवाईकांच्या भेटीगाठी अन गप्पांसोबत बाबांच्या जायफळयुक्त कॉफीची फरमाईश झालीच. बाहेर कोसळणारा पाऊस, लिव्हिंग रूममध्ये भरलेले हसण्या खिदळण्याचे आवाज अन हातात वाफाळलेल्या कॉफीचा मग घेऊन मेघा भिंतीला टेकून निवांत बसलेली मैथिलीताई शेजारी. त्याचा फोन कट करत हळूच मेसेज पाठवला अन मोबाईल पायाखाली दडवला. राजीव, मी काय करू तुमचं? यांना ना धीरच नाही. मी करते नंतर कॉल सांगितलं तरी पुन्हा रिंग. कसं समजावायचं यांना? म्हणूनच मी म्हणत होते बुधवार नंतर फोनवर बोलणे शक्य नाही. कितीदा समजावलं पण ऐकतच नाहीत. आत्या, मामा, दादा, वहिनी, ताई, भाऊजी, आई, बाबा आणि मुलं, किती वर्षांनी आम्ही असे भेटलो आहोत. धम्माल येते अशा रात्रीच्या गप्पांना. पण आमच्या साहेबांना चैन नाही ना. आता काय मी सर्वांमधून उठून आत जायचं का? म्हणजे झालंच, सगळे टपून बसले आहेत मला चिडवायला. उद्या संध्याकाळी तर सर्वच नातेवाईक हजर असतील आणि माझ्या हाताला मेहंदी. कशी बोलणार मी यांच्याशी? हो मान्य आहे, गेले दोन दिवस पण आमचं बोलणं होत नाहीये. पण मी तरी काय करू? लग्नाचीच कामं आहेत. रात्री उशिरापर्यंत सर्वच जागे. आई नाहीतर वहिनी काहीतरी महत्त्वाचं विचारायला हाक देतात, मग फोन ठेवावाच लागतो ना. पुरुषांना कुठे काय कामं? राजीव जेवण करून आपल्या रूममध्ये जाऊन बसत असतील आणि माझ्यावर रागराग. सुप्रीम हाऊसमध्येही तेच. सव्वीसाव्या मजल्यावर पाच सहा वेळा यांच्या फेऱ्या. आता मी कामात आहे, कळतंय ना? आणि हे त्या मजल्यावर आले की सगळीकडे पिनड्रॉप सायलेन्स असतो. यांच्यामुळे सर्व एम्प्लॉईज मला बोल लावत असतील. आज सलोनमध्येही सर्वजणी हजर. दीदी, वहिनी आणि श्वेता. तिघींनी मिळून इतकं छळलंय ना मला. नशीब प्रिया नव्हती, पण उद्या येणार आहे मेहंदीच्या वेळी. काहीसं अस्वस्थ होतच एकदा मोबाईलमध्ये पाहिलं अन सर्वांकडे पाहत मनातच एक उसासा. बापरे, हे सर्वजण अजून किती वेळ गप्पा करणार? आता झोपायला हवं ना सर्वांनी. प्रवास करून दमले असणार ना? पण मग गप्पा संपतच नाहीत. साडेबारा झालेत. राजीव जाम वैतागले असणार.
कॉफी संपलेली. ताईचा आणि स्वतःचा मग घेऊन उठली किचनकडे. सर्वच रिकामे मग विसळत होती की मोबाईलची रिंग कानी पडली. गडबडीत बाहेर आली. चटईवरच राहिलेला मोबाईल ताईच्या हातात. मेघा, हे काय ग? अहोंचं नाव असं सेव्ह करतात का? ताई मोबाईल फिरवून सर्वांना दाखवत होती. हसण्याचे आवाज वाढत होते. अन ही मात्र गोरीमोरी, डोळे गच्च मिटलेले. कुठे चेहरा लपवावा ते समजेना. मोबाईलवर दिसत होते, चिडका कांदा अहो कॉलिंग.